नाशिकच्या येवल्यात भाजपच्या वतीनं कॅम्प आयोजित करण्यात आला. या कॅम्पमध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयामार्फत विणकर बांधवांना विणकर पहचान कार्डचं वितरण करण्यात आलं आणि या कार्डचा फायदा विणकर बांधवांना विविध योजनांसाठी होणार आहे. येवल्यात येत्या 23 मार्चला भारतातलं पहिलं संविधान लोककला साहित्य संमेलन होणार आहे. साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण झालंय. लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था, पंचायत समिती शिक्षण विभागासह संयुक्त विद्यमान आयोजकांची बैठक झाली आणि यावेळी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण झालंय. नाशिकच्या चांदवडमध्ये एका महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सोलर आणि इलेक्ट्रिकवर चालणारी हायब्रिड कार बनवली आहे. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांनी बनवलेली ही कार चालवून देखील पाहिली. तसंच विद्यार्थ्यांच्या या आविष्कारामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. नाशिकच्या पानेवाडीत एका कंपनीमध्ये इंधनाची टाकी आणि इंधन वाहिनीला कृत्रिम आग लावण्यात आली. कंपनीमध्ये आग लागल्यास ती आग नियंत्रणात कशी आणायची त्यासाठी आग लावण्यात आली होती. यावेळी पाणी आणि फोमचा वापर करून 20 मिनिटात ही आग आटोक्यात आणल्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. सांगलीच्या आमणापुरात कृष्णा नदीतील मासे मृत्युमुखी पडल्याच्या घटनेची प्रदूषण महामंडळानं दखल घेतली आहे. नदीत सोडलेल्या मिश्रित पाण्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी पडल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता. त्यामुळे नदीतील पाण्याचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले. मोबाईल वापरणाऱ्या ग्राहकांची संख्या 118 कोटींवर गेली आहे. ट्रायच्या अहवालानुसार मोबाईल आणि लँडलाईन दोन्हींमध्ये सर्वाधिक ग्राहक जिओचे आहेत. शहरात मोबाईल वापरणाऱ्या ग्राहकांची संख्या झपाट्यानं वाढताना दिसते. घराबाहेर कोणत्याही प्रकारचा झेंडा लावण्यासाठी महापालिकेची लेखी परवानगी बंधनकारक असणार आहे. अधिकाऱ्यांच्या लेखी परवानगीशिवाय राजकीय पक्षांचे अथवा अन्य कोणतेही खासगी झेंडा, जाहिरात फलक घराच्या बाहेर सोसायटीत लावता येणार नाहीयेत. महापालिकेनं उच्च न्यायालयामध्ये ही भूमिका मांडली आहे. चंद्रपूरमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड मॅचवर सट्टा लावणाऱ्या 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेनं अटकेची कारवाई केली आहे. आरोपींकडून 5 मोबाईल आणि 27,000ची रोख रक्कम जप्त केली आहे. सांगलीतील मिरजमध्ये गांजा विकणाऱ्या एका तरुणाला अटक करण्यात आलेली आहे. या तरुणाकडून 75,000 रुपयांचा 3 किलोंचा गांजा जप्त करण्यात आलाय. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी हा तरुण गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. चंद्रपूरमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड मॅचवर सट्टा लावणाऱ्या 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेनं ही अटकेची कारवाई केली आहे. आरोपींकडून 5 मोबाईल आणि 27,000ची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. लातूरमध्ये दहशत माजवणाऱ्यांना पोलिसांनी त्यांची धिंड काढलेली आहे. या 5 आरोपींनी अंबेजोगाई रोडवर एका 35 वर्षीय व्यक्तीला मारहाण केलेली होती. पोलिसांनी अवघ्या 3 तासात आरोपींना पकडून शिवाजीनगर पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढली आहे.
नाशिकमध्ये गुंडाविरोधी पथकांची मोठी कामगिरी त्यांनी केलेली आहे. जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी अशा गंभीर गुन्ह्यातील फरार सागर म्हस्केला पोलिसांनी अटक केली आहे. अहिल्यानगरमधून गुंडविरोधी पथकानं त्याला बेड्या ठोकल्या. होळी आणि धुलिवंदनाच्या निमित्तानं रेल्वेवर फुगे मारणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार आहे. प्रवाशांवर फुगे, प्लास्टिकच्या पिशव्या मारल्यास 2500 रुपये दंड आणि 3 महिन्यांपर्यंतचा कारावास किंवा दोन्ही अशी शिक्षा होऊ शकते, असा इशारा लोहमार्ग पोलिसांनी दिला आहे. सांगलीत हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरातील औरंगजेबाचे थडगं हटवावं या मागणीसाठी हे आंदोलन केलं गेलं. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चाही काढण्यात आला. जेजुरी देवस्थान प्रशासनानं मल्हार नावाला विरोध केलाय. राज्यातील मटण दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याची घोषणा मंत्री नितेश राणे यांनी केली आहे आणि या उपक्रमामुळे हिंदू समुदायातील लोकांच्या मालकीची मटण दुकानं ओळखण्यास मदत होईल असं नितेश राणेंचं म्हणणं आहे. त्यावरून आता मार्तंड देवस्थाननं मल्हार नावाला विरोध केलाय. मंत्रिपदावर जबाबदार असणाऱ्या व्यक्तीनं भाष्य करताना भान ठेवलं पाहिजे असा टोला आनंद परांजपेंनी नितेश राणेंना लगावलाय. आपल्या वक्तव्यामुळे राज्यात तणाव होणार नाही ही जाणीव मंत्रिपदावरती असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने ठेवली पाहिजे असंही परांजपेंनी म्हटलंय. रायगड पालकमंत्रीपदाचा नवा मुहूर्त जाहीर झालाय. रायगड पालकमंत्रीपदाबाबत होळीपर्यंत निर्णय होणार असल्याचं सांगण्यात आलंय. रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी ही माहिती दिली आहे. सपा आमदार अबू आझमी यांना दिलासा मिळालाय. आझमी यांचं सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. औरंगजेबासंदर्भातील वक्तव्याप्रकरणी त्यांना अटक जामीन मिळालेला आहे. औरंगजेब उत्तम प्रशासक असल्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. आदित्य ठाकरेंनी पंकजा मुंडेंची भेट घेतली आहे. नवीन महाबळेश्वर प्रकल्पाला आदित्य ठाकरेंचा विरोध आहे. या प्रकल्पामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार असल्याचं त्यांनी मुंडेंना सांगितलंय. यावेळी पर्यावरण प्रेमी सुद्धा उपस्थित होते. शिवसेना नेते रामदास कदम यांनी भैयाजी जोशींनी केलेल्या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिले. कर्नाटकमध्ये जाऊन हिंदीत बोलून दाखवा असं ते म्हणाले. मुंबईची एक स्वतंत्र भाषा नाही, मुंबईत येण्यासाठी किंवा इथं राहण्यासाठी मराठी शिकण्याची आवश्यकता नाही असं विधान भैयाजी जोशी यांनी एका कार्यक्रमात केलेलं होतं.
आणि मराठीमध्ये बोलून दाखवा. दाखवा ना पुढे, तुम्ही हिंदीमध्ये बोलून दाखवा. नाही नाही, तुमची हिंमत होत.
आपण सरकारमध्ये असतो तर लाडक्या बहिणींना 3000 रुपये दिले असते अशी प्रतिक्रिया आमदार आदित्य ठाकरे यांनी केली आहे. अगोदर निधीमध्ये 46,000 कोटी रुपयांची तरतूद होती, आता ही 36,000 कोटी रुपये करण्यात आलेली आहे. जनतेला फसवणं हे भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं धोरण आहे अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. भोंग्यासंदर्भातील कायदा कडक होणं गरजेचं आहे, बेजबाबदारपणा करणाऱ्यांवर कारवाई करणार अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी दिली आहे.
अनेक कार्यकर्त्यांमुळे नेते अडचणीत येत असतात. सोबत फोटो काढणाऱ्या कार्यकर्त्यांना रोखता येत नाही, त्यामुळे अनेकदा अनेकदा वाल्याचा वाल्मिकी होतो, अशी प्रतिक्रिया सुधीर मुनगंटीवारांनी दिलेली आहे. काही कार्यकर्ते दिसताना सभ्य दिसतात, मात्र चूक झाली तर त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, असंही मुनगंटीवारांनी म्हटलंय.
ठराव मांडला. त्याला.
लातूरचे काँग्रेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय.
मध्यंतरीच्या काळामध्ये प्रांताध्यक्ष,
विधानसभेला उमेदवारी न दिल्याने ते नाराज असल्याची चर्चा होती, मात्र विधानसभा निवडणुकीच्या पराभवाची नैतिकता म्हणून राजीनामा देत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
जिल्हा लातूर जिल्ह्याचं नेतृत्व.
शेखर भोयर यांनी मुंबईमध्ये भाजपमध्ये प्रवेश केलाय. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. अशोक चव्हाणांसोबत काम करणाऱ्यांना भाजपमध्ये आणण्याचं काम सुरू असल्याची प्रतिक्रिया बावनकुळे यांनी दिलेली आहे. भाजपकडून विधान परिषदेच्या 3 उमेदवारांची यादी दिल्लीला पाठवण्यात आली आहे. भाजपकडून दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भांडारी यांना संधी देण्यात दिली जाणार आहे, अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. महाराष्ट्रात 34 लाख मतदार वाढले, ते कुठून आले असा सवाल खासदार बजरंग सोनावणे यांनी केलाय. वाढलेली नावांची यादी काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र ते समजत नाही. याबाबत निवडणूक आयोगाला पत्र देणार असल्याचं खासदार सोनावणे यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अर्थसंकल्पावरून राज्य सरकारला धारेवर धरले. शिवभोजन थाळी, गुलाबी रिक्षा, सिलेंडर आणि आनंदाचा शिधा यासारख्या योजनांचा अर्थसंकल्पात समावेश नाही. सरकारनं गरज सरो आणि वैद्य मरो अशी अवस्था जनतेची केली असाही हल्लाबोल वडेट्टीवार यांनी केलाय. कोणत्या निकषांवर शिवसेना एकनाथ शिंदेंनी दिली असा सवाल खासदार अरविंद सावंतांनी निवडणूक आयोगाला केलाय. निवडणूक आयोगावर आपला विश्वास नसल्याचं सावंत म्हणाले. काँग्रेस नेत्या खासदार वर्षा गायकवाड यांनीही निवडणूक आयोगावर निशाणा साधलाय. निवडणूक आयोग पारदर्शक काम करत नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. यावेळी वर्षा गायकवाड यांनी राहुल गांधींच्या विधानाचं समर्थनही केलंय. सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची माजी मंत्री धनंजय मुंडेंनी भेट घ्यायला हवी होती असं वक्तव्य खासदार बजरंग सोनावणे यांनी केलंय. तर आपलं आणि मुंडेंचं खूप दिवसांपासून बोलणं झालं नसल्याचंही ते म्हणाले. धनंजय मुंडे आल्यापासून खंडणी आणि खून प्रकरणं वाढलेली आहेत. यापूर्वी असं वातावरण नव्हतं असा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर केलाय. मुंडेंनी अनेक FIR दडपलेत, त्यांना संतोष देशमुख हत्येत आरोपी करा अशी मागणीही जरांगेंनी केली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्यानं एक चूक केली असेल तर त्याच्यावर तातडीनं कारवाई करा अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. चुकीचं समर्थन कुणीही करणार नाही, मात्र चूक असेल तर कारवाई करा असंही जरांगे म्हणाले. मुख्यमंत्र्यांचा आता मोबाईलवरून सर्व अधिकारी आणि योजनांवर थेट वॉच असणार आहे. यासाठी सुसज्ज CM dashboard तयार करण्यात आलेला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं उद्घाटन केलंय. यामुळे सर्व योजनांची कामगिरी थेट मुख्यमंत्र्यांना पाहता येणार आहे.
अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक सरकार प्रयत्न करत आहे, मात्र याला राज्य सरकारचा विरोध आहे अशी माहिती मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात दिली आहे. सध्या धरणाची उंची वाढवण्याला कोर्टानं बंदी घातल्याचंही त्यांनी सांगितलंय. पदोन्नती रखडलेल्या अधिकाऱ्यांना महसूल विभागानं मोठा दिलासा दिलाय. राज्यातील 125 उपजिल्हाधिकाऱ्यांची पदोन्नती करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. गेल्या 8 वर्षांपासून प्रशासकीय अधिकाऱ्यांची पदोन्नती रखडलेली होती. तसंच 80 अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचे पद निर्माण करण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. ठाण्यातील कचरा प्रश्नावरून राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे आक्रमक झालेत. 3 दिवसात तोडगा काढा अन्यथा पालिकेसमोर कचरा टाकू असा इशारा परांजपेंनी दिलाय. कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे ठाणेकर हैराण झाले. त्या प्रश्नावरून भाजप पाठोपाठ राष्ट्रवादी देखील आता आक्रमक झाली आहे. इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये आक्षेपार्ह टिप्पणी केल्याप्रकरणी युट्यूबर आशिष चचलानी हा महिला आयोगासमोर हजर झालाय. अश्लील कमेंटच्या संदर्भात महिला आयोगानं त्याची चौकशी केली. याआधी महिला आयोगानं रणवीर अलाहाबादिया, समय रैना यांनाही समन्स बजावला होता. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील 122 कोटींच्या अपहारातील मुख्य आरोपी आणि बँकेचे महाव्यवस्थापक हितेश मेहता याची पॉलिग्राफी चाचणी करण्यात आली. हितेश चौकशीत सहकार्य करत नसल्यामुळे त्याच्या लाय डिटेक्टर चाचणीसाठी आर्थिक गुन्हे शाखेनं न्यायालयाकडे अर्ज केला होता. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे तब्बल 14 कोटी 72 लाख रुपयांच्या जुन्या नोटा शिल्लक आहेत. नोटाबंदीनंतर 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा सध्या बँकेत धुळखात पडून आहेत. रिझर्व्ह बँकेकडे नोटा जमा करण्याबाबत जिल्हा मध्यवर्ती बँकेनं वारंवार पाठपुरावा करण्यात आला आहे. सोलापूरच्या अक्कलकोटमधील 10वीच्या गणिताच्या पेपरबाबत उपशिक्षणाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलंय. अक्कलकोट तालुक्यातील वेगवेगळ्या गावांतून पेपर आले, मात्र अंतर लांब असल्यानं त्या दिवशी 2 पेपर असल्यानं उशीर झाल्याचं गट शिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांनी सांगितलंय. नांदेडच्या शासकीय रुग्णालयातील बालरोग अतिदक्षता विभागात एका बेडवर झुरळ फिरत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या प्रकरणी रुग्णालयाच्या अधिष्ठातांनी चौकशी समिती गठीत केली आहे. तर रुग्णालयात नियमित पेस्ट कंट्रोल करण्याचे निर्देशही दिले आहेत. नाशिकच्या सटाण्यातील डांग सौदाणे रस्त्यालगत असलेल्या ऊसाच्या शेतात बिबट्याचं दर्शन झालंय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी गावकरी करतायत. संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. शिवना नदीत पाणी सोडण्यासाठी नागरिकांनी गोदावरी पाटबंधारे कार्यालयासमोर घोषणाबाजी करत ठिय्या मांडला. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतरही पाणी का सोडलं जात नाही असा सवाल आंदोलकांनी केलाय. पाणी सोडल्यामुळे कन्नड, वैजापूर आणि गंगापूरच्या शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. पेण तालुक्यातील हेटवणे धरणाच्या परिसरात नागरिकांनी आंदोलन केलंय. हेटवणे धरणाचे पाणी पिण्यासाठी आणि सिंचनासाठी मिळावं यासाठी आंदोलन करण्यात आलं. प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे.